डोळ्यातल पाणी. एकटा जाऊन रडतो शेतात, धोतराच्या सोंग्यानं पुसतो डोळे, एकटा, कोणाच्या माणसात रडत नाही. हा बाप दाखविना कधी पुन्हा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कणा वाकला. घडी भर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गड्या umgaya baap r, समजाया बापर. किती जरी लावल तू आभाळाला हात, चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळजात. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, विचार कर, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गड्या umgaya baap r, umgaya baap r. सगळं कळल माणसाला पण बाप कळत नाही. लय अवघड, लय अवघड. देव कळणं इतकं अवघड आहे, तितकाच बाप कळणं अवघड आहे. कळला पाहिजे. आणि माया, या मायानी बाप फार बाजूला घातला लेकरापासून.